Bangladesh मध्ये जी परिस्थिती आता उद्भवलेली आहे, या स्थितीत त्या ठिकाणी असणाऱ्या अल्पसंख्य हिंदूंना संरक्षण मिळालं पाहिजे. त्यांची घरं जाळली जात आहेत, त्यांची मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत, स्मशानभूमीवर सुद्धा कब्जा करण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा स्थितीमध्ये जो आंतरराष्ट्रीय समुदाय आहे त्या समुदायाने याच्यामध्ये सक्रिय होण्याची आवश्यकता आहे, एक संवेदनशीलता दाखवण्याची गरज आहे. आणि म्हणून या आंतरराष्ट्रीय समुदायाला, म्हणजे त्याच्यामध्ये मानवतावादी येतात, त्याच्यामध्ये धर्मनिरपेक्षतावादी येतात, प्रत्येक प्रश्नावर आपले आवाज उठवणारे ही जी सगळी मंडळी आहेत, या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी आत्ता असलेलं जे इंटरिम शासन ज्याची निर्मिती आज झालेली आहे त्या शासनावर दबाव टाकला पाहिजे, तिथला जो मिलिटरी आहे त्यांच्यावर दबाव टाकला पाहिजे आणि या देशातल्या अल्पसंख्याकांची सुरक्षा करणं, कारण ते त्या देशाचे नागरिक आहेत, हे त्यांचं कर्तव्य आहे, हे त्यांना खडसावून सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. दुसरा भाग, आपल्या देशातल्या केंद्र शासनाने सुद्धा यामध्ये ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि ते यापूर्वी केंद्र शासनाने जाहीर केलेलं आहे की या चार देशामध्ये जे प्रताडित झालेले हिंदू असतील, बुद्ध असतील, शीख, पारसी, ख्रिश्चन या सगळ्यांना आमच्या देशाचे दरवाजे उघडे आहेत, कारण हिंदूंसाठी हिंदुस्थानशिवाय दुसरा देश नाही आणि त्यामुळे ते आधारासाठी आपल्याच देशामध्ये येणार, त्यामुळे त्यांना आश्रय देणं, नागरिकता देणं हा केंद्र शासनाचे जे काही कायदे आहेत त्याप्रमाणे ते होईल, पण आश्रय आपण दिला पाहिजे. आणि मला असं वाटतं त्याच भूमिकेतून शेख हसीनांनासुद्धा आपल्या देशाने टेम्पररी आश्रय दिलेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्षनेते असतील, सगळ्या सगळ्या संदर्भामध्ये एक चकार शब्द काढताना दिसत नाही, तुम्हाला काय वाटतं?
ते करणारच नाही ना, त्यांचा एक कलमी अजेंडा आहे, येन केन प्रकारेण या देशाची सत्ता हस्तगत करायची आणि त्यासाठी या देशामध्ये अराजकता निर्माण झाली तरी त्याची त्यांना पर्वा नाही. आणि हे प्रयोग त्यांनी यापूर्वीसुद्धा केलेले आहेत. आपण किसान आंदोलनाच्या संदर्भात बघितलं, आपण शाहीन बागेतल्या आंदोलनाच्या संदर्भात हे बघितलं, आपण आपल्या लाल किल्ल्यावर ज्या वेळेला ते किसानांनी आपला तिरंगासुद्धा खाली ओढला होता त्यावेळेला सुद्धा याला समर्थन देणारे हे कोण होते? हीच सगळी मंडळी होती. आपण कल्पना करा की ही जी घटना Bangladesh मध्ये झाली ती जर हिंदुस्थानमध्ये झाली असती आणि त्या ठिकाणी जर अल्पसंख्य समुदाय वेगळा असता तर ह्या मंडळींचा कंठ अगदी दाटून आला असता.
त्यांच्या मदतीसाठी त्यांनी टाहो फोडला असता, पण त्यांच्या दृष्टीने सत्ता मिळवायची आहे आणि त्यासाठी हिंदुत्वाचा बळी देणं, या देशाचं नुकसान करणं आणि ते झालं तरी चालेल अशा प्रकारची भूमिका दुर्दैवाने हे सगळे विरोधी पक्ष घेत आहेत. आमचं त्यांना एवढंच निवेदन आहे, देशाचा प्रश्न आहे, मानवतेचा प्रश्न आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी केंद्र शासनाला सहकार्य केलं पाहिजे.